मी अभिषेक कारंडे, अ, रविवार पेठ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा एक कार्यकर्ता आणि हा गणपती अ, रविवार पेठेत एकोणीसशे एकोणसाठ रोजी अ, स्थापना केली. भाळवणी व भाळवणी पंचक्रोशीमध्ये सर्वात प्रथम हा गणपती मंडळ स्थापन झाला आणि त्यानंतर सा या आता दोन हजार पंचवीसला सहासष्टावे वर्ष आमचं सुरू आहे आणि अतिशय असं पारंपरिक पद्धतीने सहासष्ट वर्ष सर्वच कार्यकर्ते कार्य करत आहेत. ना कुठला डी जे असतो ना काही नाही, फक्त अ, सनई, सूर, ढोल, ताशा यांच्यावर आणि बैलगाडी याच्यातून अ, मिरवणूक वगैरे अशा पद्धतीने काढली जाते. कुठलाही डी जे नाही, काही नाही. अशा पद्धतीने सर्व अ, गणेशोत्सव साजरा केला जातो.
मी विनोद विभूते, मंडळाचा कार्यकर्ता म्हणून बोलत आहे. आपलं मंडळ खूप जुनं आहे. आपल्या मा आमची तिसरी पिढी या मंडळामध्ये आहे. अ, ह्या मंडळामध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम घेत असतो. त्यामध्ये अ, भजन असेल, वृक्षारोपण असेल, स वेगवेगळ्या प्रकारचे खेळ घेत असतो. तर आम्ही ह्या आधी डी जे कधीही लावला नव्हता आणि ह्या प त्यानंतरही कधी डी जे लावणार नाही. अशा प्रकारे आम्ही एक अ, समाजाला संदेश देत आहे की डी जे मुक्त अ, मिरवणूक काढणं गरजेचं आहे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.